मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये महाचक्रव्यूह हा टास्क दिला आहे. या टास्क अंतर्गत विजेत्याला मिळणारी जी काही 25 लाखाची रक्कम आहे ती या टास्क अंतर्गत स्पर्धकांना कमवायची आहे. तर आज यासाठी 3 फेऱ्या पार पडल्या. पहिल्या फेरीमध्ये जान्हवी आणि डीपी दादाने कमवली 1,30,000 रुपये. त्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये अंकिता आणि अभिजित दादाने कमवली 3,15,000 रुपये. तर वर्षाताई आणि निकी तांबोळी यांनी कमवली 2,85,000. तर एकूण रक्कम या 3 फेऱ्यांची झाली 7,30,000 रुपये. तर अशा प्रकारे ही 7,30,000 रुपये रक्कम झाली आणि अजून एक जोडी शिल्लक आहे ती म्हणजे पॅडीदादा आणि त्यानंतर सुरज चव्हाण. आता पॅडीदादा हा डायरेक्शन करणार आहे सूरजला आणि सूरज त्या चक्रव्यूह रूममध्ये किंवा तिथे जाऊन ती सगळे सगळे झेंडे किंवा ते वीट घेऊन बऱ्यापैकी रक्कम कमवताना दिसणार आहे. तर नुकताच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पॅडीदादा ज्या पद्धतीने डायरेक्शन देतोय की खाण्याचा हात, मारण्याचा हात असं सांगून सूरजला जे काही झेंडे घ्यायला सांगतो ना ते कमाल आहे आणि सूरज पण खूप छान असा यामध्ये गेम दाखवताना दिसतोय. सूरजने टास्क अंतर्गत बऱ्यापैकी झेंडे उचललेले आहेत, त्यानंतर चांदीच्या विटा सुद्धा उचलल्यात आणि या प्रोमोमध्ये असं दाखवलंय की तो सोन्याच्या विटापर्यंत पोचतोय तोपर्यंत इकडे टाइम संपतोय असं काहीतरी प्रोमोमध्ये दाखवलंय. परंतु एकंदरीत मला असं वाटतं की सूरज हा सोन्याच्या विटापर्यंत गेलेला आहे आणि त्याने बऱ्यापैकी 6 लाखाच्या आसपास रक्कम कमवली असं एकंदरीत पाहायला मिळतंय. जर सूरजने रक्कम कमवली नसेल तर बघा इथे 3 फेऱ्यांमध्ये 7,30,000पर्यंतची रक्कम झाली. सूरजने कमवली असेल तर जवळजवळ 14 ते 15 लाखापर्यंत रक्कम जाईल. जर सूरजने 1-1.5 लाख रुपयेचं रक्कम कमवली असेल तर इथे विजेत्याला फक्त 9 लाखाच्या आसपास रक्कम मिळू शकते. आता हे सगळं सूरजवरती आहे, पण मला असं वाटतं की सूरजने बऱ्यापैकी रक्कम कमावली आहे असं एकंदरीत दिसतंय. बघू आता उद्याच्या दिवशीच कळेल सूरजने किती रक्कम कमावली. तर हा टास्क तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि उद्याच्या फेरीसाठी तुम्ही किती एक्साइट आहात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.